रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर, सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, साई कृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी मोरे व भीम आर्मीचे शिराज शिकारी उपस्थित होते. यावेळी झैलाबुद्दीन शेख म्हणाले की भारत देशाला अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून दिले. मिठाचा सत्याग्रह असो, असहकार चळवळ असो, गुजरात आंदोलन असो, हे सर्व आंदोलन यशस्वी करून इंग्रजांना भारत सोडण्यास भाग पाडले व देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींचं फार मोठं योगदान आहे. आज भारत देशाला खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींच्या विचारांची अत्यंत गरज आहे. जगात भारताची ओळख ही महात्मा गांधींचा देश म्हणून परदेशात भारताला ओळखले जाते. म्हणून महात्मा गांधी जरी ते आपल्यात हयात नसले तरी त्यांचा विचार आजही प्रत्येक भारताच्या जनमानसात आहे, असे यावेळी जैलाबुद्दीन शेख यांनी जयंतीनिमित्त म्हणाले.
आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती मिरजेमध्ये विविध पक्षाच्या वतीनं पुष्पहार गांधी पुतळ्यास पुष्पहार घालून अर्पण करण्यात आले. गांधीजी, महात्मा गांधी यांचं एक सांगायची गोष्ट म्हणजे असं आहे, लाठीना काठी हातामध्ये घेते, अहिंसेच्या मार्गानं संपूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी फार मोठं योगदान आहे. म्हणून या देशाच्या त्या काळामध्ये यांना राष्ट्रपिता हा पदवी देण्यात आली. त्या जनतेतून ही पदवी त्यांना मिळालेली आहे. कारण देशाचा मिठाचा सत्याग्रह असेल, गुजरातचा असेल, असहकार चळवळ असेल, भारत चले जाव आंदोलन असेल, या संपूर्ण आंदोलनामध्ये महात्मा गांधी यांना संपूर्ण देशातील ते तरुणापासून म्हातारापासून बांधापासून गावापर्यंतच्या प्रत्येक नागरिकांना रस्त्यावर उतरून या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवून दिले आणि ब्रिटिशांना सडो की पडो करून दिलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. यांचं फार महत्त्व आहे. म्हणून आज प्रत्येक भारताच्या नागरिकाला आज खऱ्या अर्थाने आज महात्मा गांधी यांच्या विचारांची फार गरज आहे आणि प्रत्येक तरुणाने महात्मा गांधीचे यांचे विचार अंगीकारले पाहिजे. आज देशामध्ये 2 ऑक्टोबर हे दिवस अहिंसा दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.